आचार्यांनी मंगलाचरण केलं. जन्माद्यस्य यतः मयादि तरतश्चार्थे स्वभिज्ञ स्वराट. मंगलाचरण आपण कशा करता करतो? हा, पण हो, मंगलाचरण कशा करता करतो? इकडे इकडे लक्ष द्या. मंगलाचरण कशा करता असतं? यत्र यत्र मंगलत्वम तत्र तत्र ध्वंसत्वम. आपण मंगल कशा करता करतो? आणि आपल्या विघ्न नाही आले पाहिजे, विघ्नाचा नाश झालेला पाहिजे. मग कशा करता मग मंगलत्व अवच्छिन्नम प्रति विघ्न ध्वंसम कारणम. विठाला विठाला. अवच्छिन्न मंगल केलं तरच तुमचं काय सर्व निर्विघ्नपणे समाप्ती. समाप्ती कामो मंगलम आचरे. तुमच्या ग्रंथाची पूर्णपणे समाप्ती झालं पाहिजे, त्याच्याकरता काय आहे? मंगल आहे. मंगल कशा त्यासाठीच करावं लागतं ना. मंगल करण्या म्हणजे कोणताही ग्रंथ लिहायला घेतला त्याचा निर्विघ्नपणे त्याची परिसमाप्ती झाली पाहिजे. म्हणून न्यायशास्त्रकार म्हणतात समाप्ती कामो मंगलम आचरे, त्याच्यासाठी ते वापरलेलं आहे. कारण तुमचे मंगल प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ग्रंथ, जसं न्यायशास्त्रकार निधाय हृदय विश्वेशम विधाय गुरुवंदनम बालानाम सुखबोधाय क्रियते तर्कसंग्रह, हे मंगल केले. मंगल कशा करता? याच्यासाठी मंगल. म्हणजे विघ्न ध्वंस मध्ये कोणताही विघ्न न येत आलं नाही पाहिजे, याच्यासाठी तुमचं काय आहे? मंगल आहे. मंगल म्हणजे काय? शुभ, कल्याणकारी असा त्याचा अर्थ केलेला आहे. म्हणजे आशीर्वाद रूप मंगल आसन, नमस्कारात्मक रूप आसन, वस्तू निर्देश रूप मंगल आसन, असं बऱ्याच शास्त्रकारांनी बऱ्याच ठिकाणी मंगल केलेलं आहे. कारण जोपर्यंत आपण जसं मग हे शुकाचार्याने मंगल केलं, जन्माद्यश येतः, जन्माद्यश हे ब्रह्मसूत्राचं सूत्र आहे. जन्माद्यश यतः मयादी म्हणजे जन्माद्यश हे ब्रह्मसूत्राचं काय आहे? सूत्र आहे. आता हे सूत्र शिकण्याकरता त्याला मीमांसा झाली पाहिजे. मीमांसामध्ये दोनच सूत्र आहेत, अथा तो धर्म जिज्ञासा चोदना लक्षणो अर्थ धर्म. मग आता शब्द कधी इथं वापरला? आता शब्द विवेक वैराग्य समाधी षटक अनंतरम आता शब्द विठाला विठाला विठाला. म्हणजे खरा जातीवंत विद्वान आहे त्याची भागवतामध्ये परीक्षा आहे महाराज. आणि भागवत शिकण्याकरता तुम्हाला लघु प्रस्थांतरे झालेच पाहिजे, त्याचं यथार्थ ज्ञान आहे. विठाला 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 विठाला.
भागवतावर मधुसूदनी टीका आहे महाराज. मधुसूदनी फार गोल टीका आहे, मस्त वेगवेगळे भाव त्याच्यामध्ये काढलेले, फार असे वेगवेगळे भाव मस्त टीकेमध्ये मधुसूदन सरस्वतीने मस्त भाव काढलेले त्याच्यामध्ये. म्हणून खरं विद्वानाची जी परीक्षा आहे ती भागवतामध्ये आहे. आणि ती कथा अरे प्रत्येक अक्षरामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये भगवंताचं स्वरूप आहे, प्रत्येक याच्यामध्ये भगवंताचं स्वरूप आहे. आणि अशा कथेमध्ये काय लागते आपल्याला? झोप लागते महाराज. आणि तिथं झोप येणं म्हणजे ते अनंत जन्माचं पाप पापच आहे ना.
तुका म्हणे नाड पाप ठाके उतार, पाप ठाके उतार, पाप ठाके उतार. तुका म्हणे नाड पाप ठाके उतार, पाप ठाके उतार, पाप ठाके उतार. तुका म्हणे नाड पाप ठाके उतार, पाप ठाके उतार, पाप ठाके उतार.
म्हणजे ते आपलं पाप आहे. झोप लागणं म्हणजे पाप ठाके हिताड, ते आपली झोप लागणं काय, कथेमध्ये झोप लागणं, रामकथेमध्ये झोप लागणं हे आपलं काय आहे? पाप आहे. आणि साधू संत महात्मे तिथं जागे असतात. मग साधू संत महात्म्याने एकदा का जागवलं पुन्हा काय होतं? अनंत कालाचा ज्ञान, अनंत कालाची झोप साधू संतांच्या महात्मे याच्यातून काय होते? नष्ट होते, जात असते महाराज. म्हणून साधू संत महात्मे काय करतात? आपल्याला जाग करतात. विठाला विठाला विठाला. म्हणून साधू संत महात्म्याने आपल्याला जागृती दिली. त्यांनी आणखी कशाची जागृती दिली? स्वरूप जागृती दिली, धर्म जागृती दिली, कर्म जागृती दिली. कर्म जागृती कशाला म्हणतात? स्वे स्वे कर्मण्ये विरता संसिद्धिं लभते नरः, ही कर्म जागृती आहे महाराज. त्यांनी धर्म जागृती दिली, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन, त्यांनी धर्म जागृती. स्वरूप जागृती, अमराहा अमराहा, ही काय आहे? स्वरूप जागृती दिली. महाराज धन कसं कमवावं, पैसा कसा जोडावा, ही सुद्धा त्यांनी काय जागृती दिली. धोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करे. त्यांनी सर्वच विषयाची जागृती केली महाराज. हे शरीराचं नश्वरत्व कसं आहे, शरीराचं अनित्यत्व कसं आहे, शरीराचं मिथ्यात्व कसं आहे, शरीराचं क्षणभंगुरत्व कसं आहे, आणि याच त्याच जागृतीचा एक पैलू जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणात.
क्षणाक्षणाचे तरावा.